पवित्र पोर्टल shikshak bharti phase 2 याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, Phase 2 संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अशी सूचना आलेली आहे. 10% जागांचं काय, गैरहजर, अपात्र, रिक्त जागांविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर कधी बघितलं आपण, महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालयाचं हे पत्र आहे दिनांक 13 सप्टेंबर 2024चं. याच्यात काय म्हटलंय बघा मित्रांनो, पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत या ठिकाणी दिलं आहे मित्रांनो. बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदांकडून शहानिशा करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार 10% जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्त अधिकारी यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणत्याही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून तसे प्रमाणित करून 10% रिक्त पदभरतीबाबत कार्यवाही करायची आहे. म्हणजे मित्रांनो, पहिल्या फेजमध्ये जे 10% जागा राखून ठेवल्या होत्या त्या आता भरवायच्या आहेत. भरती प्रक्रियेतील अपात्र, गैरहजर, रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित पात्र उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचाच एक भाग आहे. यानुसार यापुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेले पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात येणार आहे. त्यामुळे या पदांची देखील माहिती तयार ठेवावी, जेणेकरून सदर रिक्त पदे नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या वेळेस विचारात घेता येतील. म्हणजेच मित्रांनो, पहिल्या फेज 1 मध्ये गैरहजर, अपात्र, रुजू न झालेल्या उमेदवारांच्या ज्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत त्या जागा आता Phase 2 मध्ये भरल्या जातील. म्हणजेच मित्रांनो, याआधी सांगितल्याप्रमाणे विदाऊट इंटरव्ह्यूच्या सुद्धा म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या जागा सुद्धा या दुसऱ्या टप्प्याच्या जाहिरातीमध्ये येतील. शासन निर्णय 10/11/22 मधील तरतुदीनुसार पोर्टलवर जाहिराती घेण्यात येणार आहेत. दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती येऊन पदभरतीची कार्यवाही येणार असल्याने आपल्या अधीनस्थ शैक्षणिक संस्थांना याबाबत अद्ययावत बिंदू नामावलीनुसार रिक्त पदे तसेच गट व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात याव्यात. म्हणजेच या ठिकाणी विथ इंटरच्या सुद्धा जागा दुसऱ्या टप्प्यामध्ये येतील. बघा, या ठिकाणी सुद्धा म्हटलं आहे मित्रांनो की शासनाने वेळोवेळी दिलेले निर्देश, सूचना विचारात घेऊन जाहिरातीमध्ये सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास या प्रवर्गाकरता आरक्षण सुद्धा विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करण्यात यावी. हे पत्र आहे मित्रांनो सूरज मांढरे, भापसे आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. म्हणजे माननीय आयुक्त साहेबांनी त्या त्या सर्व जिल्हा परिषदांना हे पत्र पाठवलेले असून आता ही कार्यवाही झाल्यानंतर लवकरात लवकर Phase 2च्या याद्या या ठिकाणी लागतील. तरी सर्व भावी उमेदवारांसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.